पुढला या ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धती त्या परंपरेला आपण पुढे देत आहोत विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून मी सगळ्याशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली आणि त्याचबरोबर मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात भरून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन मिळतं आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं आज नामदेव पायरीपाशी आपण आपण नारळ फोडून काढून त्या ठिकाणी शुभारंभ केला राम रामनवमी चांगला दिवस असतो चांगला दिवस असतो म्हणून तो मुहूर्त अर्ज ठेवला का पायावर माझा प्रश्न राहिला आपण अर्ज ठेवण का आज मुख दर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवला जातो तो, तो प्रत्येक वेळेस तसंच प्रथा आहे उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही या सात ठिकाणी ठेवणं शक्य नाही आज प्रचाराचा नारळचा शुभारंभ इथे झाला विकास केला नाही असं काल चाळीस वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष होते त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोल नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी ते कारण का बघा मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात आता तर लोक समजून चुकले आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बी जे पीच्या विरोधात लोकांमध्ये तो तुम्हाला दिसून येईल शरद पवार मोहिते पाटील आणि कुमार शिंदे बऱ्याच वर्षांनी एकत्र आले काय नक्कीच तुम्ही बघ फक्त दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अखलूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो आणि आपल्या सोलापूरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसतो कोणाच्या उपस्थितीत उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेगण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत शिंदेसाहेब पण असणार आहेत त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज मार काही महा काही ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झालेत एक एकतर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे सगळे थैंक थँक्यू